त्रिपुरारी पौर्णिमेस श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरात अनन्यसाधारण महत्त्व आहे. यानिमित्त अनेक भाविक आज येथील वटवृक्ष निवासी स्वामी चरणी नतमस्तक झाले. श्री वटवृक्ष मंदिरातील स्वामींच्या मूर्तीस त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त आकर्षक सजावट करण्यात आली होती. त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त सायंकाळी हजारो दिव्यांच्या दीपोत्सवाने वटवृक्ष स्वामींचे मंदिर उजळून निघाले. प्रारंभी आज त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त पहाटे 5 वाजता व 11:30 वाजता मंदिर समितीचे चेअरमन महेश इंगळे व प्रथमेश इंगळे यांच्या प्रमुख उपस्थितीत पुरोहित मोहन पुजारी, मंदार पुजारी यांच्या हस्ते अनुक्रमे श्रींची काकड आरती व नैवेद्य आरती संपन्न झाली. या प्रसंगी पुणे येथील स्वामी भक्त सुयोग झेंडे यांच्या वतीने महेश इंगळे यांच्या हस्ते भाविकांना फळप्रसादाचे वाटप करण्यात आले. त्यानंतर राज्याच्या पुणे, सातारा, मालेगाव, बार्शी, जेजुरी, उस्मानाबाद, सोलापूर, मोहोळ, कोल्हापूर आदी विविध भागातून दिंडीसोबत पायी चालत येणारे पालखी सोहळे वटवृक्ष मंदिरात दाखल झाले. या प्रसंगी या दिंडी व पालखी सोहळ्याचे स्वागत मंदिर समितीचे चेअरमन महेश इंगळे यांनी केले. या दिंडी व पालखीसोबत पायी चालत येणाऱ्या सर्व स्वामी भक्तांना देवस्थानाच्या वतीने देवस्थानाचे भक्तिनिवास येथे भोजन महाप्रसादाची सोय करण्यात आली होती. आलेल्या सर्व भक्तांनी या भोजन महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळेत अखंडपणे भाविकांची गर्दी पाहायला मिळाली. सर्व भाविकांना सुलभ दर्शन होणेकामी मंदिर समितीचे चेअरमन महेश इंगळे यांनी स्वतः उभे राहून सर्व स्वामी भक्तांना रांगेत प्रसंगी टप्प्याटप्प्याने दर्शनास सोडण्याबाबत मार्गदर्शन केल्याने सुलभ दर्शन व्यवस्थेच्या माध्यमातून स्वामी दर्शनाचा लाभ होऊन कृतार्थ झाल्याची भावना उपस्थित स्वामी भक्तांच्या वतीने व्यक्त करण्यात आली.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.